दक्षिणेत छत्रपतींचे सावत्र भाऊ व्यंकोजीराजेंची सत्ता होती. त्यांच्याच वंशवेलीवरील तुळजाजी भोसलेंनी 24 सप्टेंबर 1777ला जन्मलेल्या सरफोजींना दत्तक घेतले. मुळातच भाषेंची आवड असल्यामुळे सरफोजींनी अत्यल्प वेळेत 14 भाषांवर प्रभुत्व मिळवले. नायक घराण्याची सरस्वती महाल लायब्ररी शोधून काढली, ज्यात जगभरातील 4000 पुस्तके समाविष्ट केली. अनेक अरबी फारसी पुस्तकांचा अनुवाद केला. किमान 30,000 पुस्तकं अभ्यासली. तमिळ, तेलुगू, मराठी भाषेत ग्रंथरचना केली आणि दरबाऱ्यांकडून करूनही घेतली. स्त्री शिक्षणाचा प्रसार केला. त्यासाठी महिला शिक्षकांची देखील नियुक्ती केली. इंग्लिश मीडियम स्कूल्स ओपन केल्या. त्यांना स्वतःला आयुर्वेदाचे ज्ञान असल्याने धन्वंतरी महाल या आयुर्वेद, ॲलोपॅथी आणि युनानी चिकित्सा पद्धतींवर संशोधन केंद्र उभारले. तसेच स्वतःही रुग्णांवर उपचार केले. 1772मध्ये फ्रान्सने मोतीबिंदू शस्त्रक्रियेचा शोध लावला. भारतातील अनेकांनी हे ज्ञान मिळवले. त्यात सरफोजीही होते. सरफोजींनी फक्त ऑपरेशनच नाही केले तर त्यांचं डॉक्युमेंटेशन पण केलं आणि आपल्या वैद्यकीय अनुभवावरून शरभेंद्र वैद्य मुरगळ नावाचा ग्रंथही लिहिला. तसेच शरभेंद्र पाकशास्त्र हा ग्रंथ निर्माण केला. एवढंच नाही तर सरफोजींचा काळ सनई आणि व्हायलनसाठी सुवर्णकाळ होता. एवढंच काय तर सरफोजींना हिंदुस्थानी राग आणि संगीताला पाश्चात्य नोटेशन बसवण्याचीही कला अवगत होती. भरतनाट्यममध्येही त्यांनी नवनवीन नृत्यरचना केली. त्यांच्याच काळात तर तंजावर चित्रशैलीचा उगम व प्रसार झाला. याचं प्रमाण म्हणजे त्यांनी दरबारात बनवून घेतलेली तंजावर शैलीची चित्रे. सुभद्रा कल्याण, गंगाविश्वेश्वर परिणय आणि मोहिनी महेश परिणयसारखी अनेक नाटके बसवली व त्यांचे प्रयोग करवून घेतले. इतकंच काय तर दक्षिणेत पहिला देवनागरी छापखाना बनवला, ज्यात छपाईसाठी दगडाक्षरं होती. सरफोजीराजेंनी तंजावरजवळील मनोरा येथे जहाजबांधणी केंद्र सुरू केले. पुढे बंदूक बनवण्याचा कारखानाही सुरू केला. तसेच शेतकऱ्यांच्या मदतीसाठी हवामान संशोधन केंद्र चालू केले आणि त्यांच्याच कारकिर्दीत शिवगंगा तलावातून शहरात पाणी आणून रयतेचा पाणी प्रश्न मिटवला गेला. तसेच ड्रेनेजचाही कर्नाटकातील पहिला प्रयोग त्यांनीच करवला. 1803मध्ये सरफोजीराजेंनी बृहदेश्वर मंदिरात भोसल्यांचा गौरवशाली इतिहास मांडणारा एक भव्य शिलालेखाचेही निर्माण केले. वयाच्या 10व्या वर्षी सरफोजी गादीवर आले. पण सावत्र भाऊ अमरसिंहाने केलेल्या बंडामुळे त्यांना तब्बल 10 वर्ष लोककल्याणापासून दूर राहावे लागले. पुढे 1798मध्ये त्यांचे तत्कालीन गुरु जर्मन रेव्हरंड श्वार्ट्झ यांच्या हस्तक्षेपामुळे इंग्रजांच्या मदतीने त्यांना गादी तर मिळाली, पण इंग्रजांचे मांडलिकत्व मान्य करावे लागले. इंग्रजी शिरपेचाला भगवं करण्याचं धारिष्ट्य फक्त छत्रपतींमध्येच असतं, छत्रपतींमुळेच असतं. म्हणून अभिमानानं म्हणा, आस्सं व्हतं माजं राजं.